नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. Marathimulgga या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतोय. खूप दिवस झाले माझ्या चॅनलवरती काय व्हिडिओ पडले नाही. सर्वांचं मी क्षमस्व बोलेन, एवढंच बोलेन मी, कारण काही अडचणीमुळे मला ब्लॉग करायला मिळत नव्हते. पण मी आज माझ्या गावी आलो आहे आणि गावामध्ये आमच्या वाडीची जी विहीर आहे त्या विहिरीची आज सत्यनारायणची महापूजा आहे. तब्बल पंचवीस वर्षानंतर आम्ही ही सत्यनारायणची महापूजा सर्वांनी मिळून एकत्रित करायचा आम्ही प्लॅन केलेला आहे आणि आज सत्यनारायणची महापूजा देखील आहे. आणि त्याच शुभमुहूर्तावरती मी आज माझा पुन्हा एकदा जो ब्लॉ माझा जो यूट्यूब चॅनल होता तोच बंद होता, पुन्हा एकदा मी चालू करतोय. सत्यनारायणची महापूजा आणि स्पीकर नाही असं होणारच नाही. कुठचाही कार्यक्रम कोकणामध्ये असतो आणि स्पीकरशिवाय काहीच अर्थ नाही आहे. आणि आम्ही पण स्पीकर ठेवला आहे आणि चांगलं सुंदर असं गीत देखील लावलं गेलं आहे. तुम्ही आजूबाजूला बघत असाल अशी आता हे सुकलं आहे सर्व, पण पावसाळ्यामध्ये पूर्ण हिरवागार असतो. आणि हे दृश्य पाहण्यासाठी फक्त तुम्ही कोकणामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. बाकी सौरभ देखील आहे, क्रिकेटर आहे. चौरंगावरती ठेवण्यासाठी केळीचे केळी काढलेले आहे. आणि हे बघा, हे आमचे भाई.
मम्मी आणि वहिनी दोघंजणं टोप घेऊन विहिरीवरती जात होते. पूजेची तयारी झाली होती आणि जेवण देखील करायचं होतं. वहिनी देखील खूप एक्सायटेड होती जेवण करण्यासाठी. ही आमची विहीर. ही बघा वहिनी रांगोळी काढते. दादा दादा असेल, भाई असतील, अजून पप्पा देखील होते, तयारी करत होते, केळे लावत होते चौरंगाला. आणि हे बघा स्पीकरवाले तिथे छोटे नन्हे देखील इथे होते, त्यांनी हाय देखील केलं. ही पूर्ण रे विहीर आम्ही रंगवली होती, पेंट देखील केलं होतं, संख्याने पेंट केलं होतं. आणि ही बघा पूर्ण विहीर खोल आहे, तीस फूट ही विहीर आहे. ही विहीर आता तुम्हाला थोडी भरली दिसत नाही आहे, पण पावसाळ्यामध्ये खूप भरलेली असते. ही पूर्ण अशी पेंटिंग केलेली होती. आणि आमची विहिरीचा बघा बुधवार दिनांक पंधरा पाच दोन हजार म्हणजे म्हणजे तब्बल पंचवीस वर्षानंतर ही आमची सत्यनारायणाची महापूजा विहिरीची होती. त्यामुळे तयारी तर आम्ही सर्वांनी चांगलीच केली होती. आता बघा सर्वजण चहा पित होते, चार साडेचार बरोबर वाजले होते आणि गुरुजी देखील होते आणि चहा पिऊन पुढचा कार्यक्रम सुरू होणार होता. कोकणामध्ये एक प्रथा आहे, कोणतंही शुभकार्य करायचं असेल ना त्याच्या आधी पहिले ग्रामदेवता असेल, कुलदेवता असेल, जागेवता असेल, त्यांना प्रथमतः श्रीफळ देऊन त्यांना त्यांचं मानपान केलं जातं. त्याच्यानंतर मग शुभकार्याची सुरुवात केली जाते.
पूजेचा मान आबादाला मिळाला होता, त्यामुळे तो देखील खुश होता. कारण पूजेच्या पूजेला बसणं आपले लहानापासून ते आता मोठ्यापर्यंत होतोपर्यंत त्या विहिरीचं पाणी प्यायलो आहे आणि त्याच विहिरीजवळ आपल्याला पूजेला बसायचं आहे. खूप भाग्यवान असे व्यक्ती असतात, त्यांना अशी संधी मिळत असते आणि ती आबादाला संधी मिळाली होती. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. स्वस्तिक काढून विहिरीवरती पूजेची सुरुवात झाली. त्याच्यानंतर पंचामृत देखील विहिरीमध्ये अर्पण केलं आहे. सत्यनारायण महापूजेला सुरुवात झाली. तुम्हाला ताम्हणामध्ये श्रीकृष्णाची मूर्ती पाहायला मिळेल. आजूबाजूला दुर्वा असेल, फुलं असतील, त्या मूर्तीसाठी अर्पण करण्यासाठी असतात. आणि जंगमबुवा देखील शंखनाद करण्याकरता उपस्थित असतात. भटजीबुवा देखील असतील, तुम्हाला पाहायला मिळत असतील. जंगम असतात, अजून गावातील रहिवासी असतात. ह्या शुभकामनामध्ये सर्वजण हजर असतात. गावाला कोणताही कार्यक्रम असो, शुभमची हजेरी असते आणि गावची त्याला खूप आवड आहे. त्याला आम्ही नारद खिडकीचा जावई म्हणून हाक मारत असतो. ह्या शाळेच्या वेळेतल्या महिला, काही जण कांदा कापत होते, काही जण खोबरा किसत होते. नुकताच पाणी भरून झाला होता आणि ह्यांची लगबग सुरू झाली होती जेवणाची. दुपारपासूनच त्यांची तयारी सुरू झाली होती.
आज आमची पंचवीस वर्षांनी पूजा, महा सत्यनारायणची पूजा आम्ही घालतोय त्या त्या विहिरीची. त्या निमित्ताने आम्ही सर्व एकत्र आलोय. मुंबईवरून गावची लोक सगळे आम्ही एकत्र आहेत. तर आम्ही खूप मजा आली आहे. आमची कोकणची अं, महापूजा बघा कशी आहे ती. महाप्रसाद आम्ही करणार आहोत. आता स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे.
आज जेवणामध्ये आपल्याला काय काय खायला मिळणार आहे?
अं, मटारची मटारची भाजी आहे, अं, वा बटाट्याची भाजी आहे, अं, वरण आहे, आमटी आहे, अं, प्रसादीला जिलेबी आहे.
हे अंजकी आहे आणि कोणताही कार्यक्रम असला ना, सत्यनारायणच्या महापूजा असली ना, तर प्रसाद हिच्या हातून होतो. आणि सर्वांना हा शिरा असेल, काय निवेद असेल, तो आवडत असतो. अंजकी, तू प्रसाद दररोज करतेस, दरवेळेला करत असते, त्याचं रहस्य काय आहे?
नाही, काय असं नाही, माणसांमध्ये त्यांना आवडतं केलेलं एक आणि मला एक हौस वाटते केलेल्याची, त्यामुळे मला पण त्याचा अभिमान माणसांनी चार माणसांनी सांगितले की मला ते बरं वाटतं जरा सांगितलं की भटजी काका सांगतात, जंगम बुवा सांगतात की तुम्ही प्रसाद करा, आम्ही सांगतो तुम्हाला. मग मी तिथपासून मग करायलाच लागली की मी आता मग करायचं असलं कुठे कार्यक्रम असला की प्रसादीचं मान मलाच भेटतं.
बरोबर आठ वाजता पूजा आटपली. त्याच्यानंतर मग नैवेद्य दाखवायचं होतं. नैवेद्य दाखवल्याशिवाय आरती होत नाही आणि आधीच उशीर झाला होता.
देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव.
लंबोदर पीतांबर वर वर. बोल श्री सत्यनारायण महाराज की जय. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणे देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंतानंतर गुणायका मागणेशाता. जय जय रघुवीर समर्थ. कैलास राणा शिवचंद्र मोनी गणेंद्र माता मुकुटी राणी करुण सिंधू भवदुकारी तुझवेन शंभा मज कोणता. राजा आपल्या शालेच्या वडील त्यांच्या विधीची पूजा करताना काय हात बोट लागला असेल तर सगळ्या गोष्टीत माफ कर आणि तसंच त्यांना वर्षानुवर्ष पाणी पुरू दे, सुख शांती लाभू दे. हर हर काकांच्या आशीर्वाद.
आरती झाल्यानंतर गाऱ्हाणं बोलल्यानंतर सर्वजण महाप्रसादाला बसले. मनीष असेल, सौरभ असेल, सर्वजण जेवायला बसले होते. जास्त करून मला व्हिडिओ करायला मिळाले नाही त्यावेळेला, कारण जेवायला वाढायचं होतं आणि पाणी देखील नव्हतं. पूजा पण संपन्न झाली होती आणि सर्वजण लगेच विहिरीवरती पाणी आणायला गेले होते. बरोबर दहा वाजले होते आणि आम्ही जेवण वगैरे झालं होतं. सकाळी गावातील माणसांना कामावरती जायचं होतं आणि आम्हाला मुंबईत देखील जायचं होतं. असेच कार्यक्रम झाले ना तर गावातली माणसांशी गाठीभेटी होत असतात, त्यामुळे हे कार्यक्रम करायचे असतात आणि आम्ही हा कार्यक्रम त्यासाठीच केला होता आणि पंचवीस वर्षानंतर ही आम्ही पूजा केली होती आणि चांगली ती संपन्न झाली. अशीच दरवर्षी पूजा करू हीच देवाकडे आम्ही प्रार्थना केली. बरोबर साडेदहा वाजता आबादाने उत्तर पूजा केली आणि आपली जी या कार्यक्रमाची सांगता झाली. अशाच नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट्स देखील करा. मी तुमच्यापर्यंत नवनवे व्हिडिओ पोचवत बसेल. धन्यवाद. जय महाराष्ट्र.